महामृत्युंजय मंदिरात सोमप्रदोष व शिवरात्री तसेच मंदिराच्या 34व्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. उद्या सोमप्रदोष, शिवरात्री तसेच महामृत्युंजय मंदिराचा 34वा वर्धापन दिन असल्यामुळं येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरात भोलेबाबाच्या मूर्तीला व शिवलिंगाची सकाळी महापूजा होऊन सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्तीला तसेच पिंडीला दुग्धाभिषेक करण्यात येणार आहे. सायंकाळच्या आरती अगोदर 34 किलोचा केक यावेळी वर्धापन दिनानिमित्त कापण्यात येणार आहे. आलेल्या शिवभक्तांना रुद्राक्ष तसेच बेलपत्राचं वाटप यावेळी करण्यात येणार असून भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन महामृत्युंजय ग्रुपच्या वतीनं करण्यात येत आहे.
उद्या येवला येथील महादेव मृत्युंजय मंदिरामध्ये सोमप्रदोष आहे आणि तसंच उद्या मंदिराला 34 वर्ष पूर्ण झालेले, तेव्हा 34 किलोचा आहे ना केक आणून केक कापल्या जाणार आहे. संध्याकाळी 4 वाजता आहे ना अभिषेकाला सुरुवात होणार आहे. अभिषेक झाल्यानंतर भक्तांना आहे ना रुद्राक्ष आणि बेलपत्राचे वाटप होणार आहे. त्यामुळं सगळ्या भाविक भक्तांनी प्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.